खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय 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 शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
जय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
गडहिंग्लज शहरामध्ये गोरगरिबांना परवडणारा एकमेव हॉल म्हणून आंबेडकर हॉलकडे पाहिले जाते. पण तेथील काही रहिवासी नागरिकांनी तेथील पार्किंगमुळे होणारी दुरावस्था आणि आवाज प्रदूषणासाठी तो हॉल बंद करावा अशी मागणी केली होती. पण आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी आपल्या शिवसैनिकांसह मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड यांची भेट घेत तो हॉल बंद न करता त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गैरसोयी, असुविधा दूर करून तो हॉल सुरू ठेवण्याची प्रशासनाकडे मागणी केली आहे.
जय महाराष्ट्र. काही दिवसापूर्वी आंबेडकर हॉल बाबतीत एक घटना घडलेली होती की त्या कॉलनीतल्या लोकांचा काहीतरी तक्रार होती की आंबेडकर हॉल तुम्ही बंद करा आणि इथं कोणालाही भाड्यानं देऊ नका. या पद्धतीचं एक निवेदन त्यांनी इथं नगरपालिकेत दिलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही इथं आज नगरपालिकेत भेट देऊन काही नगर इथं शिवसाहेबांना काही सूचना केल्या आहेत. कारण आंबेडकर हॉल हे एकमेव हॉल असा आहे की सर्वसामान्यांना, गोरगरिबांना परवडण्यासारखा हॉल आहे आणि तो हॉल कदापिही बंद करून चालणार नाही. कारण नॉनव्हेजसाठी मराठा समाज असू दे, मुस्लिम समाज असू दे, गडहिंग्लजमध्ये नॉनव्हेजचा कुठलाही हॉल नाही आणि तो आंबेडकर हॉल एकच असल्यामुळे मुस्लिम समाजाची, दलित समाजाची, मराठा समाजाची मोठ्या प्रमाणात तिथे कार्यक्रम होत असतात आणि योग्य दरात तो हॉल भाड्यानं मिळतो. बाहेर आज गेला तुम्ही हॉल भाड्यानं घ्यायचं आणि कार्यक्रम करायचं म्हटलं तर कमीत कमी पन्नास हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, लाख रुपये असे हॉलना भाडे आहेत आणि हे भाडं देऊन कार्यक्रम करणं हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. तेव्हा आम्ही शिवसाहेबांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या त्या हॉल आंबेडकर हॉलमध्ये त्रुटी आहेत त्या सर्व त्रुटी पूर्ण करा, जी जी कामं अपुरी आहेत ती कामं पूर्ण करा. म्हणजे हॉल आहे, बाजूला मांडव घालायला लागते, तिथं मांडव घालण्याऐवजी कायमस्वरूपी एक पत्र्याचं शेड करा, म्हणजे पावसाळ्यात देखील तो व्यवस्थित हॉल चालवता येईल आणि लोकांच्या जेवणाची व्यवस्था तिथं होईल. पाण्याचं जे टाकी आहे तिथं गळती आहे, अशा अनेक लहान सहान गोष्टी तिथं आहेत. त्या सर्व सूचना आम्ही शिवसाहेबांना केलेल्या आहे. तसं हे करत असताना हा हॉल शंभर टक्के चालू राहिला पाहिजेत ही आमची सर्वात प्रथम ही अ, मागणी होती. ते करत असताना तिथं जे त्या कॉलनीत राहतात त्या लोकांची काही गैरसोय होऊ नये यासाठी नऊ किंवा दहा नंतर तिथं कोणत्याही प्रकारचं वाद्य वाजवलं जाऊ नये. म्हणजे कुठलंही तुम्ही डॉल्बी असू दे, साऊंड सिस्टीम असू दे, कोणतंही बँ बँड वगैरे वाजप, कोणतंही वाजप रात्री नऊ नंतर तिथं वाजू नये, कारण त्या कॉलनीमध्ये वस्ती आहे, त्या वस्तीतल्या लोकांना त्रास कुठल्याही पद्धतीचा होऊ नये ही देखील काळजी नगरपालिकेने आणि आम्ही घेणं गरजेचं आहे. स्वच्छतेसाठी कायम एक दोन कामगार तिथं नगरपालिकेचे असतातच, पण त्याबरोबर एखादा वॉचमन नाईटसाठी तिथं असणं गरजेचं आहे, कारण काही लोक मद्यपान करण्यासाठी देखील त्या ओपन ग्राउंडमध्ये बसतात अशी काही लोकांची तक्रार आहे. आणि वॉचमन असला आणि सी सी टी व्ही लावलं तर कोणतेही गैरप्रकार होणार नाहीत आणि तो हॉल व्यवस्थित चालेल आणि त्या कॉलनीमधल्या लोकांनाही त्रास होणार नाही. या दोन्ही गो-, गोष्टींचं कुठं ताळमेळ घालून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून क-, कमीत कमी दरामध्ये गोरगरिबांना, सर्वसामान्यांना त्या हॉलमध्ये कार्यक्रम घेता यावा यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या पक्षामार्फत आज काही सूचना दिलेल्या आहेत आणि शिवसाहेबांनी शब्द दिलेला आहे की महिन्याभराच्या आत हॉल एकदम व्यवस्थित टकाटक करून पुनर्अवस्थेत आणून सर्वांना भा-, कमीत कमी भाड्यानं द्यायची व्यवस्था आम्ही करू. यापुढं चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम सर्वांनी घ्यावं आणि कार्यक्रम घेत असताना तिथं आसपासच्या लोकांना त्रास होऊ नये याची देखील काळजी घ्यावी, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.